कशी आहे प्रणय बाई? एव्हरीवन, कसे तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आहे दुसरा श्रावणी सोमवार, परत तयारी केली मस्त. आणि आपल्याला कोण भेटलंय दाखवते. अनुजा, कशी आहे? त्या दिवशी तर नव्हती, पण आज फायनली आले म्हणून मला तर बरं वाटतंय. चला, मेंबर जॉईन होणार आहेत. सकाळचा टाइम लवकरचा दिलेला, पण ते तर कधी ठरत नाही. लवकर पोचलोय मार्केटमध्ये, पण अजून कोणी आलं नाहीये. त्यांना असं वाटलं असेल आम्ही लेट येऊ. असंच असतं, जे लवकरचे असतात ना ते कधी पण लेट असतात. आम्ही लवकर का नाही कॉल बघितलं, येऊ द्या आता, मग मी काढते. आमच्या दुसऱ्या सख्या तिथून एंट्री मारणार आहेत, त्यांचीच आल्यात आपल्या त्रिमूर्ती. आपल्याला भेटल्या.
लवकर लवकर नाही आलीस.
तनिषा कशी आहे? तनिषा कशी आहे?
मला 6 वाजता यायला लावलंय.
बिचारी सर्वात पहिले ही येऊन थांबले होते.
तू गप गप गप. 5ला उठवलंय मला, 5ला यांनी. यांच्यामुळे हाला आले आणि लोक आत्ता येत आहेत. वाजले किती?
जान्हवीने लेट केला, जान्हवीने लेट केला.
6:45 वाजतायत.
कशी आहेस मग?
ए गप, बोलू नकोस माझ्याशी, चल.
ती रागात आहे. आणि नवी परत एकदा मंदिरात सगळ्यांसोबत आज वेगळी फिलिंग असेल ना, म्हणून चेहऱ्यावर सगळ्यांच्या ग्लो.
हाय. निर्लज्ज. आज सगळे आल्यात.
साक्षी कशी आहे? ओळखत सर येत नाही, पण आज आले.
हो.
आलीस त्यासाठी thank you.
हा, तुम्ही जुने ब्लॉग बघत असाल तर ओळखत.
कसं वाटतंय मग सगळ्यांना भेटून? का आभारी आहात. सगळ्यांना भेटून कसं वाटलं मग? विसरले ना आम्हाला?
वेदिका, एवढा स्लो चालला ना.
तुला वाटलं विसरे? नाही नाही, जान्हवी बोलते मला, हे देते, रिमाइंडर देते की एवढा स्लो चालली तर आपली ट्रेन जाईल. स्लो आम्ही पण चालू, पण रियाचं अजून आता मला लेट होणार आहे. आमच्या ट्रेनचं मला गडबड वाटते जरा. ती आहे, गाडी लावायला भेटत नव्हती जागा तिला. हो हो, किती ट्रेडिशनली पूर्ण लाईनीमधून आलेलं. तर लास्ट आम्ही ज्या जानेवारीमध्ये तेव्हा गर्दी काहीच नव्हती आणि आता गर्दी आहे. आणि अनुषाची लेक घाई चालली, ती घाई करतच नाहीये, पण मीच घाई करते तिच्या अगोदर, त्यामुळे स्लो चालतंय. ती बघ, जिचे लेक्चर आहे ती स्लो स्लो चालते. जगाचं वेगळं. रिया बोलते मी स्नॅप पाठवते. कसं झालं दर्शन? मंदिराचं दर्शन आहे आपली गँग मध्ये. आणि आज खूपच गर्दी असते. कॉलेजला जायचंय, तीच टाइमपास करत चालते.
आहे, अजून टाइम आहे.
तो गुरुचं दक्षिणा तर मारू तर चला लगेच, चला चला बोला का चला. आला आहे. हे पहिले सांगा दर्शन कसं झालं तुमचं? कसं झालं? कसं झालं दर्शन तुमचं? तुझं छान, तुझं त्या सगळ्यांना त्यांच्या लागलं ना ते बघतात आणि हसतात. आता मी जरा फोटो बघा बघा फालतूगिरी चालू चालू.
डोळ्यात घालशील.
आता मी जरा फोटो वगैरे काढतोय, भेटलो एवढ्या साईच्या साई जणी, पूर्ण शाळेची गँग आहे आमची.
कधी सकाळी सकाळी एनर्जी आली
फोटो तर का आता साक्षी बोलली तेव्हा पटकन आठवलं की फ्रेंडशिप डे काल होता आणि आम्ही फ्रेंडशिप डेला भेटायचो, भेटतो, पण यावेळेस भेटलो नाही. म्हटलं आज हॅपी फ्रेंडशिप डे सगळ्यांना.
ए चला.
Happy friendship day, happy friendship day.
ए चल ना, काढ ना photo. happy Friend.
आम्ही यावेळेस भेटलो नाही, आपण भेटतो ना दर भेटतो, पण आज भेटलो.
ए मी आणलंय बॅग.
आणि रियाने आणलंय. रिया शाळेमध्ये पण रिया घेऊन यायची सगळ्यांसाठी. ही फ्रेंडशिप डे
चल.
बघितलं, इज्जत नाही मला काय असं धक्का सेशन चालूच आहे, पण रिया ना मगासपासून बोलते एक क्लिप मध्ये काढेल, एक विदाऊट क्लिप काढेल. ते बघा साक्षीने आणि मी पण फोटो काढला. आणि ही बोलते अल्बम करायचा काय एवढा फोटो करेल मी, फ्रेम करेल अल्बम.
प्रेम.
खातायत ना व्हिडिओचं पण मला एवढं एक्सप्लेन करायला मलाच पागल झालं. चला एक व्हिडिओ घेऊ मग तुझा व्हिडिओ आहे, त्याच्यासाठी एवढी मेहनत चालू होती.
ही एक केळ्याचे साल घेते व्हिडिओ मध्ये.
तिचं बघा काहीतरी बाय. कसं वाटलं तिचं लेक्चर आहे ना म्हणून घाई चाललं.
बाय. मस्त.
भेटायचंय परत एकदा, येशील ना? तसं पण आता भेटूच. सप्टेंबर येतोय, बड्डेचा मंथ सुरू होतोय, आमच्या सगळ्यांचेच बड्डे सुरू होतील. Bye bye. पळत पळत चालले. फोटो सेशन चालू आहे, पण या तिघी जणी आळशी पोरी बघ, असं काय दर्शन घेऊन अंगावरच आलं यांना, असं झोपतील या.
तुम्ही इतके फोटो काढता, आम्ही काय करू?
तुम्ही पण काढा या, मी कुठे नाही बोलली.
ए चल आवर आवर. घरी जायचंय.
त्या बघ, हिला सुट्टी आहे तरी पण ही काय करतेय कॉलेज.
ते तुमचाच विचार करते बस. संपतच नाहीये ही आणि ही.
मस्त शायनिंग म्हणून तिथे बसले आणि मला सांगतात सगळ्यांच्या बॅग उचलून घे. मी काय लाईट पिंक बोलते आणि डार्क पिंक मध्ये ठेवते. असली पोरगी बॅग घे ना आता, काय मी उचलू का माझ्या? रियाने फ्रेंडशिप बँड आणले, पण ते बांधायचं कसं ते कापायला कैचीच नाही तर काहीतरी शोध. मी हिला घेऊन आले, जान्हवीला कशाला, जान्हवी आणि मी एकसोबत जाऊ.
हे बघ मांजर.
की बाई हिला घेतल्यात रिबीन, ते काका तुला नाही कापणार बोलतात, कारण का जड होते ते.
कैची नाही झेपणार बोलतात तुला.
बांधू आणि पटापट निघू, टाइमपास नो.
सगळे बोलतात कुपोषित आहेत तू.
चुप रे ई आती सगळ्यांच्या फ्रेंडशिप बँड की तू फोटो स्टेटस स्टोरीला ठेव. रिया आता जान्हवीचा, आता रियाला म्हणते आम्ही तर आणलं नाही काय जान्हवी, लक्षात नाही तुझ्या. काय केलंय आज आहे शिवमूठ तीळ आणि मी मूग घेऊन आले. मी एवढी हुशी.
अनुजाचा मी साक्षीकडे देत आहे.
बोल अनुज. साक्षी आवर्जून व्हिडिओ घ्यायचा आहे, तुझी जबाबदारी आहे.
ती तू पार पाड.
निघत होती पण तनिषासोबत फोटोज काढले. सॉरी तनिषा, विसरले, आता काढू आपण. आम्ही निघतोय कारण का आमची ट्रेन तर गेले, पण आता आम्ही दुसरी ट्रेन घेऊ. शोधतोय आम्ही. त्या दोघी कुठे गेल्या बघा. स्लो मोशन्स कसला सो चालतात या. आता बाय.
बाय.
आज मस्त वाटलं, भेटू लवकरच लवकर. Thank you आणि फ्रेंडशिप बँड. आणि आम्हाला जी ट्रेन पाहिजे ती तरी आम्हाला भेटेल का माहिती नाही. यांची मागे गप्पा चालू आहे. भरलाच आहे आणि इथे आपला सोमवारचा.
तू मिनी ब्लॉग बेलाची पानं आणली होतीस तू.
काय बोलते? हो, तुझ्यापर्यंत हिच्यापर्यंत बेलाचं पान पोचलाच नाही आणि आमचं सॉरी.
ठीक आहे चल.
म्हणजे काका आलेल्या, काक्याला काकी कशा आहेत? चला, आमची स्पीड वाढवली आणि त्यांना पण पळवतोय आमच्यासोबत, कारण का ट्रेन भेटली पाहिजे ना, त्यामुळे मारते.
ट्रेनसाठी
चला
आम्ही लेट आलात ना तर घरी जाईन मी अशी, कळलं ना?
भेटू लवकरच आता. हा, भेटायचं आहे ना? पळत पळत आलो म्हणून ट्रेन भेटले आम्हाला, बसायला नाही भेटलं. केवढ्या पळत आलो, ते स्ट्रगल वेगळंच आहे. मधून उतरलोय आता खारघरसाठी ट्रेनमध्ये चढू. स्ट्रगल, फोटो वगैरे काढत टाइमपास केला पहिले आणि आता अंगावर आलेला जायचं, जाऊ दे. तिला तर प्रिंट काढायचं तसं. आणि आम्ही खारघरला आणि आमच्या आज ट्रेनमध्ये जाम डेंजर सिच्युएशन झाले बाबा. कसं डेंजर एक्सपिरियन्स होता दोघींचा. जातच चाललोय चाललोय, पॉझिटिव्ह वाईब्सच घेऊ, बरोबर ना? हो. एंट्री मारले. आता हिचे वेगळे लेक्चर आणि माझे लेक्चर.
बाय.
बाय. पण
दिसच काहीतरी होत.
होतं, जाऊ दे, लक्ष नाही द्यायचं. मध्ये आली त्याच्यानंतर शूट तर काय केलं नाही. 3 लेक्चर्स झाले आणि आता रिसेस झाले आणि डबा खायला बसले. प्रणिता पण आले. उपवास आहे, आम्ही उपवासवाले गँग, मागे विदाऊट उपवासवाले पण बसले. अच्छा, तुमचा शेवटचा आहे ना? हा, त्यांचा शेवटचा. सलोनीला मगासपासून लस्सी प्यायला, जो माझ्यासाठी थांबला, मी गप्पा मारत बसली. कशी तिची ऑल टाइम फेवरेट आहे लस्सी. आणि तुझं काय काय चालू आहे इथे? बघते ती मागे ना तिकडे, तिथे आता मी मला दाखवते मागे जिथे जान्हवी खाते. आता आपण तिला डायरेक्ट तिला जाऊन कसं आहे, कसं आहे, कसं आहे दक्षिता? मस्त. आता हे आम्हाला सॉल्व करायचंय. 4 रुपये हिला द्यायचे. आज भूक लागली म्हणून ती चिप्स खाते. आता निघालो आणि मंदिरात चाललोय आम्ही, इकडच्या मंदिरात चाललोय जिथे वैष्णवी आपल्याला घेऊन.
ए थांब.
चला, तेच पण काही कारणास्तव झालंय आता.
गाईस मैं लेके जाऊंगी गाईस. मला घेत पण नाही कोण.
येते पण प्रणिता पण येते आपल्यासोबत. चला, प्रणिता पण फर्स्ट आहे. आम्ही एक साथ मंदिरात ते भूतासोबत येडी झाले, येड लागले. उपवास आहे ना, उपवास अंगावर आलाय. सलोनी येणार होती पण सलोनीचं मन चेंज झालंय. परत एकदा सलोनीसोबत जाऊ, इस्कॉनला जाऊ, इस्कॉनला सलोनीसोबत जायचंय. खूपच घाई लागली तिला, बोलते नुसती मंदिर कुठे. मला पण खूप एक्सायटेड आहे मी मंदिर बघायला, कारण का वाटलं नव्हतं एवढं छान मंदिर. आपल्याच माहिती ते विठ्ठल रुक्मिणीचं. आता कोणतं मंदिर आहे?
दर्शन घेतलं, आता वरती आले आणि वरती पर्सनली दाखवते. माझ्या चेहऱ्यावरच्या आनंदाने तुम्हाला समजतच. खाली का असं वाटतं इथेच थांबावं जायचं. कसं झालं दर्शन? वैष्णवी तर येतच असते. वैष्णवी मला समजलं इथे साईबाबाचं मंदिर आहे. आता मी पण येणार इथे.
आता मी पण तिच्या बाजूने येणार.
हा, आपण येऊ आता. आता तुम्हाला दिस thank you आलात, दर्शन झालं तुमच्यामुळे आमचं. बाय बाय, नीट जा. हा, मधून तर आलो आणि आता काकी आल्या. काकी कशा
मजेत.
चालल्यात त्या. काकी, कसं काय आज अशा आल्या अचानक? एवढे दिवस तर नाही आल्या तुम्ही.
आलो अचानक तुम्हाला भेटायला आलो.
इथूनच आलेलं आहे. प्रिशा कशी आहे? काय प्रिशा? काही तर काय मंदिरात जायला भेटलं नाही म्हणून मी आत्ता मंदिरात चालले. चला, जेवायला बसलो आणि पप्पा तर नाहीत, पप्पा गेले डहाणू, त्यांचं मीटिंग होतं. या जेवायला तुम्ही पण. असा होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.